सुरुवातीला बातमी भगवानगडावरनं आहे. उद्या दसरा आहे आणि याच पार्श्वभूमीवरती भगवानगडावर अभूतपूर्व सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. नगर आणि खरवंडीतनं 30 ते 40 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. उद्या दसऱ्यानिमित्त भगवानगडावरती भव्य मेळावा होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावरून किती मोठा वाद उद्भवलेला आहे. गोविंद शेळके आपल्यासोबत आहेत. गोविंद, काय अपडेट्स?
ज्ञानदा, खरं तर दसरा मेळावा आता उद्यावर येऊन ठेपलाय, त्यामुळे प्रशासन त्यांच्या पद्धतीनं जी जी कारवाई असते आणि तयारी असते ती करायला लागलेलं आहे. कारण आता जवळपास 400 पेक्षा जास्त पोलिसांचा फौजफाटा हा भगवानगडावर तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस बारकाईने सगळ्या गोष्टीवरती लक्ष देत आहेत. आता माहिती पण मिळते की ड्रोन कॅमेऱ्याद्वारे या सगळ्या बाबीचं चित्रीकरण केलं जाणार आहे मेळाव्याचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खरवंडी परिसर जो की भगवानगडाच्या पायथ्याशी येतो, तिथून काही कार्यकर्त्यांना डिटेन करण्यात आलेला आहे. एकूणच नामदेव शास्त्री यांना सुद्धा 149 अन्वये एक नोटीस पोलिसांनी बजावली अशी माहिती मिळते, ज्यात असं म्हणण्यात आलं की बीडच्या खासदार प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा दौरा निश्चित झालेला आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, असं कुठलंही कृत्य होणार नाही यासाठीची ती नोटीस असणार आहे. त्यामुळे एकूण आता दसरा जसं जसं जवळ येऊ लागलाय तसं तसं मात्र पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन कामाला लागलाय.
नक्कीच गोविंद, ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.